हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवातही झालेली आहे. काय झालं माहीत आहे का? आता सध्या जे आहे ते मुलांची शाळा आहे, तर मुलगा जे आहे ते आजारी होता, पण आज जे आहे तर फायनली त्याला मी म्हणलं की तू जा थोडासा स्कूलमध्ये गेल्यावर तू व्यवस्थित होशील. आणि ताप वगैरे काही नव्हता, खोकला होता, तर त्यामुळे म्हणलं जा आता, खूप दिवस झाले की तू घरी आहे, 2-4 दिवस झाले तू घरीच होता. आणि इकडे चालला आहे माझी स्वयंपाक. बघा, कारलं भाजत आहे, बटाट्याची भाजी झालेली आहे आणि कारल्याची भाजी जी आहे ना ती करायची आहे, असं आहे. आणि मिस्टरांचं जे आहे ते डब्बा वगैरे पूर्ण, आणि माझा डब्बा वगैरे जे आहे ना ते पूर्ण आवरलेला आहे बघा. आणि हात पण धुतलेले नाही आहेत. सकाळचा खूप काम असतो. आणि आता सध्या जे आहे ना बघा इकडे कसा राडा आहे कपड्यांचा, आणि कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्या, पूर्णच राहिलेला आहे, फक्त डब्बा आवरलेला आहे. आणि मिस्टर आणि मुलगा जे आहे ते गेलेले आहे. आणि आता इकडचा पण राडा तर तुम्ही बघू शकता पूर्ण आहे. तर चला दिवसभर काय तेच कामं असतात, तरी पण ते म्हणतात की काय काम असतं माहिती आहे का, कधी कधी असं बोलून जातात, पण खूप काम असतं. आता इकडं कारलं जे आहे ते माझं भाजलेलं आहे, ते ह्याचीच भाजी बनवायची आहे. कारलं जे आहेत ना आमच्या परिवारामध्ये कोणी खात नाही, मुलं तर अजिबात खात नाहीत. मी खाल्लं तर मी खाते आणि मिस्टर बस. तर मिस्टर तर काय गेलेले आहेत, तर मी एकलीच आहे. आणि दार उघडते, 9 वाजलेले आहेत आता. आणि बाहेर बघा पाऊस चालूच आहे. मला तुम्हाला वाटेल की उघडला का काय की, पण उघडला नाही, चालूच आहे. असं इकडे जे आहे ते बघा माझ्या पोळ्या पण करून झालेल्या आहेत. आता हे व्यवस्थित आवरायच्या, ठेवून द्यायच्या, त्यानंतर कपड्याच्या घड्या घालायच्या, खूप काम असतं. आणि पिल्ल्याला पण नंतर घेऊन जायला लागते. तर चला राहिलेले कामं जे आहेत ते मी करून घेते. तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्या पोळ्या वगैरे जे आहे ना डब्यात घालून ठेवलं की कसं होतं माहिती आहे का, ताण राहत नाही, एकदम मऊ राहतात आणि आपल्याला पण बरं वाटतं. आणि आज जे माहिती आहे का सगळं सोबतच करून घेतलं आहे. आणि काय करतात माहिती आहे का, बाथरूममधल्या लाईट कधीच कोणीच बंद करणार नाही. सगळे येतात, आंघोळ्या पांघोळ्या सगळं करणार, पण लाईट बंद करायची म्हणलं की त्यांना खूप जीवावर येतं. आता मी केलेली आहे. असं चलतं, रोजचंच आहे. बघा इकडचं आवरायचं आहे, खूप कामं असतात हो किती पण. आणि रोजचंच आहे हे, काय आजच नाही की हा एक दिवस करायचं, रोजचंच आहे. आले का तुम्ही? शाळेत गेला तू? हा, हे माझे पप्पा आहेत. मुलगा शाळेमध्ये गेला का नाही हा ते विचारत आहेत ते. बाळ आहे बाथरूमला गेलेलं.
चला, कपड्याचा तर ढीग लागला आहे खाली. मी जर का अशीच गप्पा मारत राहिले ना, इकडचं बघा जसेच तसंच अगोदर चपात्यावरून घेणार आहे, त्यानंतर एवढा कपड्याचा जे राडा आहे ना ते आवरायचं आहे. तर अगोदर मी काम करून आणि इकडे जे आहे तर माझं पूर्णपणे जे आहे ते स्वयंपाक आवरलेला आहे, सगळं काम जे आहे ते आता आवरलेलं आहे. आणि हे बघा सगळं क्लीन वगैरे करून झालेलं आहे. इकडचं पण जेवढा राडा होता तेवढा मी जे आहे ते घर साफसफाई येते करून घेतलेलं आहे. काय होतं माहिती का, असे जर का कामं केले तर पटकन होऊन जातात. त्यामुळे जे आहे ना आज करून घेतलं, आंघोळ करून घेतली, स्वतःच आवरून घेतलं. आता जायचं आहे पिल्ल्याला सोडायला शाळेत स्कूलमध्ये, तर त्याला आणखीन टाईम आहे. आत्ता वाजलेले आहेत 11:30 आणि माझं जे आहे ते आता आवरलेलं आहे. असं जर का काम आवरलं ना खूप छान वाटतं. आणि त्याच्यामध्ये जे आहे ना तर ते हे आणलेलं आहे त्यांनी, नाही का आपण म्हणतो बघा धान्य आहे, तर असं आहे रात्रीच त्यांनी घेऊन आलेले आहे. तर ते आज साफसफाई करायचे खूप कामं असतात. मेन महत्त्वाचं आहे माझं हे घालायचं राहिलेलं आहे. संध्या आंघोळ करायच्या टायमिंगला काढून ठेवलं होतं, तर आता माझं आवरलेलं आहे, तर मी घालीन. काय होतं माहिती आहे का, खूप कामं असतात हो, असं नाही की काम नसतात म्हणून, खूप कामं असतात. आणि पाऊस जे आहे ना ते चालू आहे बाहेर, आणि ह्या पावसामध्ये भिजून भिजून जे आहे ना तर मुलांचे पण सारखं हे होत आहे. आमचं एक जे हे आहे ना घर जे आहे ना, फार मला तर असं वाटतं की गोळ्या औषधं खूप भरपूर झालेले आहेत, चालूच असतं, एकाच झालं की एकाचं, एकाच झालं की एकाचं. 4 बाटल्या ज्या आहेत मुलासाठी चेंज केलेल्या आहेत. त्या टायमिंगला जे आहे तर थोडासा खोकला जे आहे तर त्याचा कमी झालेला आहे. आणि आज फायनली ते जे आहे ते स्कूलला गेलेलं आहे, त्यामुळेच मला जे आहे ते थोडंसं बरं वाटत आहे. नाही तर मग काय होऊ लागलं माहिती का, की 4-5 दिवस झालं ते जे आहे तर घरात सारखं झोपून होता, मग मला पण काही काम सुचत नव्हतं एवढं. का तर बघा मुलांचं काही जर का असेल तर आपल्याला खूप टेन्शन येतं का नाही, तर तसंच होतं माझं पण. तर चला आज थोडंसं बरं वाटलेलं आहे, तर ते गेलेलं आहे. मला आता माझ्या बाळाचा जे आहे ते डब्बा भरायचा आहे. डब्बा भरून घेतला ना की तिचं की मग काय होतं माहिती का, बरेचसे हे जे आहे ना डब्बा बॉटल भरून ठेवायचे आणि मग नंतर टाईम झाला की लगेच जायचं असं होतं. त्यामुळे जे आहे ना तर पटापट आवरून घेत आहे. तर चला इकडे देवपूजा पण झालेली आहे. भांडे जे आहेत ना ते तिथं नेऊन ठेवले आहेत मी. मला आता जे आहेत ना तर घासलेले भांडे मांडीला लावायचे आहेत, त्यामुळे जे आहे ते जाळी तिथं नेऊन ठेवलेली आहे. तर आता मी भांडे लावून घेणार आहे बाकीचे. पण भांडे काय होतं माहिती का, पिल्ल्याला सोडून आले तरी लावले तरी पण चालतात. मेन महत्त्वाचं असतं की धुवून ठेवणं. आणि पाऊस चालू आहे त्यामुळे जे आहे ना तर भांड्याचे असा एक आपण म्हणतो ना घासले तरी पण पुसून मांडणीला जे आहे ते लावून ठेवावं लागायचं. नाही तर मग काय होतं माहिती का, तिथं थोडंसं जे आहे ना तर मग मांडणी पण अशी लोखंडाची असल्यावर नाही का बघा त्याला एक गंज चढतो तसं होत आहे. तर असं चला, असा आहे आपला आजचा दिवस. राहिलेले आणि कामं आहेत ते थोडेसे करून घेते. मेन महत्त्वाचं आहे मी डब्बा भरून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मार.